हे पहा, तुम्हाला असं वाटत असेल कुठल्या तरी मेट्रोने प्रवास सुरू आहे. हे मेट्रो नव्हे, ही हे उल्हासनगर महापालिकेची परिवहन सेवेतली बस. उल्हासनगरमधनं परिवहन सेवेची ज्या बसेस आहेत त्या खूप छान आणि खूप सुंदर आहेत. तर आज त्याच उल्हासनगर परिवहन सेवेच्या बसेसने आपण kalyan ते badlapur प्रवास करणार आहोत. चला तर प्रवासाला. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान, मराठी मनासाठी मराठी यूट्यूब चॅनल. रविवार मधला का रेल्वेला मेगा ब्लॉक, प्रवासाचे खूप हाल होतात. अशातच जेव्हा मला badlapurला जायचं होतं, kalyan ते badlapur, मला माहिती आहे मेगा ब्लॉक आहे, ट्रेन्स वगैरे उशिरा असतील. त्याच वेळेस मला असं म्हणजे खबर भेटली होती की काही दिवसांपूर्वी badlapurसाठी बसेस चालू झाल्या उल्हासनगर महानगर परिवहन सेवेच्या. खरं तर उल्हासनगर महानगर परिवहन सेवेच्या काही पंधरा वीस वर्षापूर्वी देखील त्यांची सेवा होती, परंतु काही कारणास्तव त्या बंद झालेल्या आणि ती सेवा आता पुन्हा चालू करण्यात आलेली आहे, अशी मला जेव्हा खबर बात लागली. मी ज्या ठिकाणाहून या बसेस पूर्वी निघायच्या त्याच ठिकाणी पुन्हा आलो आणि तिथे विचारपूस केली असता मला समजले की हां, इथे बसेस जातात. त्यांनी बाजूला टाइम टेबल लावलेला आणि समोर अजून एक परिवहन उल्हासनगर परिवहन सेवेची बस, झिरो प्रदूषण, हंड्रेड पर्सेंट प्रदूषण मुक्तवाली. या खूप छान छान बसेस त्यांनी सुरू केलेल्या आहेत आणि प्रवास देखील रिंग रूट वगैरे बऱ्याचशा चांगले प्रवास केलेले आहेत. त्यात आजचा आपला प्रवास हा kalyan ते badlapur होणार आहे. आणि हे पहा, खूप आतमध्ये बसेसमध्ये खूप चांगल्या चांगल्या व्यवस्था, जसे आता हे इमर्जन्सी पडल्यास काच फोडण्यासाठी ते इथे त्यांच्या हॅमर पण ठेवलेला आहे, ज्याच्याने बाबा काच फोडू शकतो आपण काही इमर्जन्सी झाले तर. त्यानंतर पकडण्यासाठी असे जे ग्रिल आहे हँडल, ते पण खूप छान लावले दोन्ही ठिकाणी. तीस रुपये तिकीट लागलेली आहे kalyan ते badlapurसाठी. Fully air condition bus, खूप जबरदस्त, खूप सुंदर अशी बस. प्रवासी थोडे कमी होते कारण शक्यतो लोक ट्रेननेच प्रवास करतात, भले लेट त्या लेट, कारण पाच रुपये कुठे आणि तीस रुपये कुठे असा फरक हा पडतोच. पण ज्यांना म्हणजे नाही करू शकत घ-, घरातनं प्रवास किंवा उशीर होतो, असे लोक लवकरात लवकर बसने प्रवास करतात किंवा ज्यांचे स्टॉप आधीमध्ये आहेत ते लोक देखील प्रवास करतात. असो, आपण तिकीट घेऊन झालेलो नाही, आता प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आपली बस जी आहे ती kalyan इथून निघालेली आहे आणि ती badlapurच्या दिशेने आता रवाना होत आहे. हा जो रस्ता दिसत आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आलेला रस्ता आहे आणि या रस्त्याने थोडेसे पुढे आलो असता पुणे एकेकाली तिथे एक मोठे थिएटर होते, छाया थिएटर.
हे जे पिल्लर इथे आता बघितले त्या बरेच वर्ष आले काम सुरू आहे, कसलं आहे ते माहीत नाही, काय गेट बांधतायत देव जाणो, पण काहीतरी आहे. हे बघा हे असो. आणि हे छाया थिएटर जे तोडले तोडले गेलेले, पूर्वी इथे थिएटर होते खूप छान. मी देखील बरेच सिनेमे पाहिलेले आहेत त्या थिएटरमध्ये. आणि अशा प्रकारे आपला प्रवास जो आहे तो बदलापूरच्या दिशेने चालला आहे. आणि सर्वात पहिला जो आपला स्टॉप येईल, मला वाटतं वालधुनी सर्वप्रथम स्टॉप असेल कदाचित. किती स्टॉप लागतात ते देखील, जिथं मी बस पकडली तिथे बाहेर जी कॅबिन होती जिथे ड्रायव्हर कंडक्टर्स वगैरे बसतात, तिथे नोंद केली जाते बस आली गेली वगैरे, तिथे बोर्ड लावलेला होता किती वाजता बसेस आहेत, कुठली बस कुठे जाते ते. आणि ती माहिती मी तुम्हाला या पोस्टरच्या म्हणजे व्हिडिओच्या शेवटला सांगेल. अशा प्रकारे आपण आता वालधुनीच्या दिशेने चाललो आहे, बदलापूरच्या दिशेने. ते गाडी वळण घेते. हा जो रस्ता आहे, गाडी ॲक्च्युली मोठी असल्यामुळे थोडे वळवायला गडबड होते. आणि हा जो समोरचा रस्ता दिसत आहे मुरबाड रोड, समोर मुरबाडला जाणारा, आणि ज्या गाड्या वळत आहेत त्या भिवंडीला जाण्यासाठी ज्या रामबाग लाईनमध्ये जात आहेत, सरळ गेल्यास मुरबाड. आणि आपण चाललेलो आहोत बदलापूरच्या दिशेने. आपला पहिला स्टॉप मला वाटतं ब्रिजच्या अगोदरचा इथे स्टॉप आहे, परंतु कोणी पॅसेंजर नसल्यामुळे आपण सरळ निघणार आहोत. आणि अशा प्रकारे वालधुनीच्या रेल्वे उड्डाण पुलावरून आपली बस प्रवास करीत आहे. आणि समोरनं ही जे कसारा टिटवाला इकडून आलेली ट्रेन. आणि आपला प्रवास बदलापूर मार्गे, kalyan मार्गे, वालधुनी मार्गे, उल्हासनगर मार्गे, अंबरनाथ मार्गे बदलापूरपर्यंत. Fully air condition bus. वाघदादांना मस्त आराम आहे, कारण बोटावर मोजके मोजण्या इतकेच प्रवासी आहेत. त्या मागचा हिस्सा जर मागे बस उभ्या असतात ते. अशा प्रकारे आपण वालधुनी इथनं निघालेलो आहोत. वालधुनीचं ते अशोकनगर काय गेट गेलेलं आहे. तिथे वालधुनी नदी आहे जी पावसाळ्यात खूप भरली जाते आणि त्याचं पाणी देखील त्या नदीचा बाहेर आलेला असतो. हीच ते वालधुनी नदी पाहू शकता. सध्या तुम्हाला ती नदी नाल्यासारखीच वाटत असेल, परंतु ही नदी आहे ती. आणि वालधुनी नदी आपण पार करून उल्हासनगरच्या दिशेने चाललेलो आहोत. तसे पाहता याला विठ्ठलवाडी म्हणायला पाहिजे, कारण जसे आपण वालधुनी पार करतो गेट ते आपल्याला जे प्रवेशद्वार असतो तो प्रवेशद्वार उल्हासनगरचा असतो, परंतु आपण वालधुनीचा प्रवेश करतो. त्याच्यामुळे आपण उल्हासनगरमध्ये प्रवेश केलेला आणि उल्हासनगरमधील सुरुवातीला असलेली आई गावदेवी मंदिर प्रवेशद्वार विठ्ठलवाडी लिहिलेलं वाटतं बहुतेक. असो, आपण उल्हासनगरमध्ये पोहोचलेलो आहोत.
या बसचा फायदा तुम्ही उल्हासनगरला जाणारे असाल, अंबरनाथला जाणारे असाल आणि खूप गर्दी असेल बाबा सणासुदाला ट्रेनमध्ये फार जीव नकोसा होतो, त्याआधी बस खूप चांगले पर्याय आहे. अशा प्रकारे आपल्या पहिले प्रवासी ते आपल्या बसमध्ये आलेले आहेत, चढलेले आहेत उल्हासनगर येथे. आणि जसे की प्रत्येक शहरात प्रत्येक कोपऱ्यात कुठे कुठे चांगल्या रस्त्यांचे वाईट म्हणजे खोदकाम वगैरे चालू असतं, काहीतरी टाकणं पाईपलाईन वगैरे, तर इथे देखील सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज चौक उल्हासनगर. आणि उल्हासनगरचे शेवटचे टोक अनिल अशोक थिएटरच्या पुढील भाग, खेमानीकडे जाणारा रस्ता आणि ही बस खेमानीवरून आलेली असावी. उल्हासनगर महानगरपालिकेची परिवहन सेवा. <clears throat> बहुतेक आपण आता अंबरनाथच्या दिशेने प्रवास करणार आहोत. आणि या अंबरनाथ रस्त्यावर असलेले डीमार्ट, खूप गर्दी असते आणि या ठिकाणी डीमार्ट सोबत अनेक दुकाने आहेत, सर्व ब्रँडेड कपड्यांचे मोठे मोठे कपड्यांचे दुकाने देखील आहेत.
त्याला परत चॉकलेट दिलं असं
आणि अंबरनाथमधील हा एक वळण जो आपल्याला शिवमंदिरकडे जातो, आपल्या उजव्या हाताला आपण वळण घेतल्यास शिवमंदिरकडे जाणार, तर गेल्यास आपण बदलापूरला जाणार आहोत. या बसचा एक फायदा आहे की बस सरळ जाते, कुठे इकडे तिकडे वळत नाही.
लेझरला.
मला जर आठवतो की पूर्वी जी परिवहन सेवा होती किंवा बसेस चालायच्या बदलापूरपर्यंत, त्या अंबरनाथला आल्यावर तिथनं ऑर्डन्स फॅक्टरी वगैरे असे फिरून
हा कांबळे, तो माझ्या अगोदर आहे. पण ते कसं आहे माहिती आहे का?
एक दिवशी मला बोलत होते
निघायच्या. परंतु या बसचा फायदा इतकाच आहे की बस सरळ सरळ निघते kalyan डायरेक्ट बदलापूरपर्यंत, कुठेही आधीमध्ये इकडे तिकडे कुठेही जात नाही.
दोनशे रुपये काय म्हणताय?
खूप छान प्रवास. पहिले मी मागून व्हिडिओ करत होतो सर्व, आणि आता पुढून घ्या तर म्हणून पुढे आलो.
जाणार आहे.
हे अंबरनाथमधील थिएटर, पुढे अंबरनाथमध्ये थिएटर का होते विसरलो मी आता. त्याच ठिकाणी पुन्हा मल्टिप्लेक्स सारखे थिएटर बांधलेलं आहे. आपला प्रवास सध्या अंबरनाथमधून सुरू आहे.
एका दिवशीची ट्रेनिंग होती
तो रमानाथ.
जसे की मी मला वाटतं दहा साडेदहाला निघालेलो असेल, अकरा वाजलेले आहेत.
एन एम पीची. पहिल्या दिवशी कागदपत्र जमा करून घेतलं ना, एका दिवशी ट्रेनिंग होती शनिवारची एन एम पीला दहा पंधरा जण डोकरे बिकरे.
आपल्या बसमध्ये इंडिकेट करत आहेत किती वाजलेत ते. आपल्या या प्रवासाचा शेवटचा टप्पा आलेला आहे अंबरनाथचा आणि आता आपण अशा प्रकारे बदलापूरमध्ये प्रवेश करणार आहोत. हा जो उजव्या हातावरनं वाहने येत आहेत ती <clears throat> Badlapur ते डोंबिवली जाणारा जो पाईपलाईनचा महामार्ग आहे तिकडून आलेली आहे उजव्या हातावरनं.
पण ते काय झालं माझं माहिती आहे का?
आणि हा रस्ता मुरबाडला जाणार आहे.
ते एकाशी नाही का बिलिंग आहे ते, पण ते माझे होते ना ते पैसे, ते माझ्या अकाउंटला जमा आले नाहीत पैसे रिटर्न.
थोडं पुढे आल्या जेव्हा आपण बदलापूरमध्ये येतो.
मी काढायला गेलो, एकाला दिलं फॉर्म भरायला, काय पैसे गेले काय माहिती, पैसे माझ्या अकाउंटमध्ये पैसे
खूप वर्षांनी मी या रस्त्याने प्रवास केला आणि खूप बदल घडलेले आहेत, खूप बदल झालेले आहेत तिथे.
युएन युएन नंबर आहे का?
पण शक्यतो बसचा प्रवास आपला क्वचितच होतो. आपण नेहमी बाईकने इकडे तिकडे जातो. जसे की तुम्ही माझे समृद्धी महामार्गाचे व्हिडिओ पाहिले असाल, ज्यामध्ये तुम्हाला दिसत असेल माझ्या गाडीचा किती आवाज येत होतो.
तर दोन हजार वीसमध्ये
मग त्यामुळे आज मी गाडी नाही घेतली आणि सरळ बसने आलो. खास आपल्यासाठी समृद्धी महामार्गाचा व्हिडिओ सोडून इतर kalyan ते badlapurचा व्हिडिओ. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी यूट्यूब चॅनल. तर आपण badlapurमध्ये आलेलो आहोत.
सगळे ॲड होतील, दाखवते.
गेलं तर ते उल्हासनगरच्या ह्याच्यामध्ये जातं.
नाही, ॲड होतील ते तुझे जेवढे युएन नंबर आधार कार्डला लिंक असतील ना,
हां,
हो हो, चिकन मटन
तेवढे युएन नंबर दाखवतात.
आहे तो आहे ना उल्हासनगरला, उल्हासनगर गेलो.
व्हिडिओ माझा संडेचा आहे, जो मी अपलोड आता केला करत आहे.
असेल ना पहिला
हां
संडे असल्यामुळे चिकन मटणाच्या ठिकाणी खूप गर्दी असते.
सगळ्यामध्ये ॲड करून घ्यायचे, एक एकच घ्यायचं.
badlapur गा badlapurमधला आपला प्रवास सुरू आहे आता. पूर्वी खूप म्हणजे कमी इथे घरं होते. अरे बापरे, हे काय समोर रिक्षा बघा. हे असे रिक्षांना अशी वाहतूक करणं खूप चुकीचं आहे. कारण हे तुम्ही एखादा टेम्पो घ्यायचा, त्याच्यानं टाकायचा. रिक्षाच्या दोन्ही बाजूने हा दरवाजा आहे बहुतेक, किती बाहेर निघाला बघा. एखादा अचानकपणे काय झालं, कुठेही मोठा अपघात घडू शकतो. ठीक आहे, तो भले स्वतःचा असेल त्यांची रिक्षा आणि त्यांनी पैसे वाचवण्यासाठी केला असेल, परंतु लोकांच्या जीवाशी खेळण्याचे खेळण्याचा तो प्रकार आहे. कृपया असे वाहतूक करू नका.
या या गाड्यांच्या ब्रेक जे आहेत ना, ब्रेक म्हणजे त्याच्यामुळं ब्रेकच्या ह्याच्यामध्ये ते दोन्हीचा जो गॅप आहे मध्ये
रिक्षावाला इतका अंदाज आहे, एखाद्या बाजूने व्यक्ती जात आहे, त्याला तो किती मोठा धक्का लागू शकतो.
हां
मोकळा करण्याचा, तो त्या गाडीमध्ये जास्त आहे.
खूप चुकीची वाहतूक आहे.
हां
आणि अशा प्रकारे आपण badlapur येथे पोचलो.
सीटचा चार बोटांनी कमी हाईट.
सरळ गेलो आपण रेल्वे उड्डाणून पार करून कर्जतच्या दिशेने जाऊ शकता तुम्ही या रेल्वे उड्डाणून पार करून.
दोन मारले आहेत दोन गाड्या ते काय त्या गाडीमध्ये त्याच्यात म्हणजे असं की अटकते
आणि आपण डाव्या हाताला वळण घेऊन badlapur बस स्थानकात आता प्रवेश करणार आहोत.
हां हा मग
त्याच्या
आपल्याला प्रवास कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवावे.
मध्ये आता पाईप लावला, हा,
पाय उचलाय गेले की अटकत असेल तो.
उल्हासनगर महानगर परिवहन सेवेची
त्याच्यामुळे तो अटकतोय पाईप.
सर्व्हिस, त्यांची सेवा kalyan ते badlapur. हो हो हो, आर टी ओ ऑफिस. आणि अशा प्रकारे आपण badlapur स्थानकात बस स्थानकामध्ये पोहोचत आहोत. हे आहे badlapurचे एस टी स्टँड, badlapurचे बस स्थानक. जसे की इथे क्वचितच बसेस असतात, जसे मुरबाड badlapur, बहुतेक मुरबाड बदलापूरच, बदलापूर कर्जत देखील आहे बहुतेक, असं मला माहीत नाही. अशा प्रकारे आपला प्रवास झालेला आणि प्रवास संपल्या असल्या कारणाने मी आपला या बसमधनं निरोप घेत आहे.
दस पंद्रह मिनट डायरेक्ट चर्च के जाएगा, चर्च के जाएगा.
व्हिडिओला जरूर लाईक करावे आणि कमेंट्समध्ये कळवावे की तुम्हाला कसा वाटला ते. तुम्हाला बाहेरनं पुन्हा एकदा मी बस दाखवतो. ही पहा, ही ती बस खूपच सुंदर आणि खूप छान रंग दिले.